आला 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 आला. ए वाट वांड वांड वांड.
आम्हाला बैल हा घेत नाही जवळ, आम्हाला अंगावर येतोय.
त्यांनाच घेतोय होय का?
होय, तर त्यांना दुनिया सकट जवळ आहे का नाही त्यांना घेतोय, त्यांनाच घेतोय बैल.
हा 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 हा
बाकी हे पळवीन हे का नाही ह्याच्यातच आम्हाला समाधान वाटतंय, ह्याच्यात आम्हाला आनंद वाटतंय.
हा.
सेन्सरच्या गाड्या.
नमस्कार सगळ्यांना. आज मी आलोय गुट्टा शर्यती बघायला आणि इथली सगळी माहिती कसं काय असते आपण लोकांकडून जाणून घेऊया. चला, आपल्यासोबत आहेत दादा आहेत, दादांना विचारूया. दादा, नेमका गुट्टा शर्यतीचा काय विषय असतो लोकांना फक्त सांगा, काय नेमका विषय असतो सगळ्यांना कळू देत.
गुट्टा शर्यत म्हणजे हा एक मोठा चर मारलेला असतोय, तो 400-450 फुटाचा चर असतोय. त्याच्यातनं बारकाशी फळी, त्याला दोन दांड्या आणि त्याच्यावर एक गुट्टेवाला. हे जास्तीत जास्त एक 12 सेकंद, 15 सेकंद, 14 सेकंद, 13 सेकंद आता या त्याचा खेळ असतो. त्याच्यात तिथून बैल सुटल्यानंतर इथं झेंडा पडल्यानंतर त्याच्यात नंबर काढले जातात. मग ते सेकंदवर नंबर असतात किंवा पॉईंटवर नंबर असतात. त्याचा ग्रामीण भागात हा सगळ्यात चालणारा उत्कृष्ट खेळ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा खेळ आहे हो.
याला सरकार मान्यता आहे का आता?
ह्याला सरकार मान्यता आहे, कारण ह्याला गाडीचं वगैरे पळवून जसं मारतं तसं मारणे वगैरे काही नाही आहे. ह्याला फक्त त्या चरीतनं पळवायचं, काय असेल ते तिथून इथपर्यंत सोडले की बैलांचं हे एवढंच रनिंग असते.
कारण बैलगाडी शर्यतीमध्ये मध्ये कोर्टात काय काय चालू होतं?
होय, ह्याला मान्यता तशी पूर्ण पहिल्यापासून दिलेली आहे, कारण हा एक नांगरीचा खेळ किंवा चिखली खेळ असं म्हटलेलं आहे.
हां हां
या खेळात हे म्हणजे एक प्रकार आऊतच असल्यासारखं आहे ते.
आता हे ग्राउंड आहे, त्यात कसं काय काय असतं? एक बैल कुठनं येतो आणि कुठं जातोय सांगा जरा.
हे ग्राउंड म्हणजे तिथून बैल इथनं मोकळी जातात बैल, तिथं घड्याळवाले असतात.
हां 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 हां
तिथून बैल सुटले की इथं झेंडावाला असतोय. इथं झेंडा पडला की टायमिंग तिथनं घड्याळवाला धरला असते.
हां.
त्या टायमिंगवर बरोबर त्यांनी तो नंबरही करतात. मग कोणाची कमी सेकंदमध्ये पळतील त्याला नंबर दिला जातो, नंबर असतो.
मस्त. हां, त्याचा नंबर असतोय.
हां,
साधारण किती बैल येतात तिथं जोडी?
45-50 जोड्या येतात. त्या 45-50 जोड्यामध्ये 10 नंबर असतात, 8 असतात, 15 असतात, असे नंबर असतात.
45-50. आणि <clears throat> driver मालक सगळी एकच असतात सगळी?
नाही नाही, ड्रायव्हर हे प्रत्येकाचे वेगळे असतात.
ड्रायव्हर म्हणजे बैलगाडा चालवणार असतात तो ड्रायव्हर, बरोबर ना?
हां, होय, ड्रायव्हर ह्यो प्रत्येक खेडेगावात आपापले ड्रायव्हर आहेत.
हां. हम्म, हम्म,
मग आता आमच्या जोडीसाठी आम्ही एक दोन ड्रायव्हर फिक्स केलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
मग त्यांना आम्ही उभा करतो आहे. सागर कांबळे म्हणून आहेत, त्यांना उभा करतो आहे, किंवा सुनील केसरकर ते असतात.
हम्म, हम्म, हां.
शक्यतो आम्ही आता सागर कांबळे हे आता आमच्या तालुक्यातला असल्यामुळे आम्ही त्यांनाच उभा करतो आणि त्यांना सगळे चान्स देतो.
हम्म, हम्म,
आणि आत्तापर्यंत त्यानं मला वाटते आमची आता एक 4 वर्षाली बैले पळवली आहेत.
हम्म, हां
त्या ह्याच्यात त्यानं पहिला, दुसरा, पाचवा, कधी आठवा, दहावा असे नंबर त्यानं आम्हाला करून दिले आहेत.
हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि प्रामाणिकपणाचा ड्रायव्हर आणि एकदम चांगला.
हां अशा पद्धतीनं दाखव जरा तिकडं.
असं. हां, अशा पद्धतीने बैल अशा पद्धतीने बैल ही घेऊन येतात आणि अशी घेऊन जातात.
हां, बोला. हां.
आता हा आमचाच बैल आहे हो.
हां. कुठला यो? डाव्या?
हा इकडचा शिवा, त्याचं नाव शिवा आहे.
हां, शिवा. हां.
आता मी 13 महिन्याचा असल्यापासून हा बैल आणलेला आहे.
हां.
आता गेले 4 वर्ष बैल हा नंबर करतोय गाडीला.
हम्म. उजव्या साईडचा ना?
हा डाव्या साईडचा आमचा शिवा, तो आमच्या दोस्ताचा संतोष बोलके म्हणून त्यांचा आहे.
हां. हम्म. हम्म.
त्याचं नवीन वासरू आहे, पहिल्यांदा त्याच्याबरोबर ट्रायलसाठी झोपला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्यो बैल धरलेला आहे हे आमचा मित्र मोहन कडे, ह्या त्यांनाच बैल घेतोय आम्ही.
हां. हां.
मालक असून आम्हाला बैल हा घेत नाही जवळ, आम्हाला अंगावर येतोय.
त्यांनाच घेतोय होय का?
होय, तर त्यांना दुनिया सकट जवळ आहे का नाही त्यांना घेतोय, त्यांनाच देतोय बैल.
हां. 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 हां.
बाकी सगळी आम्ही एवढी त्यांना खाद वगैरे देऊन काही नाही.
हां.
तशीच ही बी जोडी मित्रांची, हे आता नवीन, हे नवीन पाडा आहे सुनील निवगरे म्हणून, त्याच्या जोडीला ते दुसरं आहे.
ही इकडं. हां. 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 हां.
होय, तिने बी आत्ताच एक 6 महिने झाला नवीन पाडा आणलेला आहे आणि ते असं असं प्रवाह चालू आहे.
हां. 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 मग दुखापत वगैरे काय?
ह्याच्यात दुखापत जास्त होण्याची काही भीती नाही आहे, म्हणजे दुखापत नाहीच, पाणी असल्यामुळे दुखापत नाही.
हम्म. पाणी असल्यामुळे. हम्म.
बैल बाहेर गेली की जाऊन थांबतात.
हां.
ते छकडाला यायला वला बैलांची जरा दुखापत असते किंवा ते मोठ्या गाड्यांच्या यायला, तर त्याला बी आता गव्हर्नमेंटने परमिशन दिलं आहे.
हां. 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 हम्म.
आहे.
आता ही स्पर्धा कुठे आहे आता नेमकी? ही आता ट्रायल चालू आहे ना ही सगळी?
आता आता या ट्रायल चालू आहेत.
हम्म. हम्म.
पुढच्या रविवारी जमल्यास आपण औंढीमध्ये मैदान ठेवायचं असं चाललं आहे, म्हणजे आजरा तालुक्याचं, आजऱ्याचं फक्त प्रॉपर आजऱ्याचं.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर मग इथं पोळगावमध्ये आहे.
हम्म. आता इथं.
पोळगावमध्ये 17 तारखेला मैदान जमल्यास होणार आहे इथं.
हम्म. हम्म. 17 ऑगस्ट 2025.
हां, 17 ऑगस्ट. हां, 10 तारखेला आजऱ्यात होईल आपल्या औंढीमध्ये.
हम्म. हम्म. औंढीत.
औंढ हो, रविवारी.
हां. रविवारी नव्हे?
म्हणजे तसं नियोजन चालू आहे.
हम्म. हम्म. आणि बाकी आणि काय माहिती?
बाकी काय माहिती नाही ह्याच्यात. हे पळवीन हे का नाही ह्याच्यात आम्हाला समाधान वाटतंय, ह्याच्यात आम्हाला आनंद वाटतो.
हां.
सेन्सरचं घड्याळ आता आम्ही म्हणजे काल मिटिंग झाली आहे.
सेन्सरचं घड्याळ म्हणजे काय प्रेक्षकांना पहिला सांगा.
सेन्सरचं घड्याळ म्हणजे तिथून एक तिथे एक दोरा लावला असतोय आणि इथे एक दोरा लावला असतोय आणि केबल असते.
हां. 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 हां.
तिथून ज्यावेळी बैल सुटणार त्यावेळी तो दोरा तुटतोय.
हां.
इथून बैल बाहेर गेल्यानं दोरा तुटते, टायमिंग पडते, ॲक्युरेट टायमिंग पडते, म्हणजे कुणाचं ऑब्जेक्शन येत नाही.
हां.
म्हणजे कुठल्या आता घड्याळामध्ये कसं होतं, एक एकदा घड्याळ मारलं किंवा मुद्दाम सांगितलं, पॉईंट जादा करून सांगितलं, असं सेकंदमध्ये फरक पडतो, त्याच्यात वादा होतोय.
बरोबर बरोबर. मारलं. हां. हम्म, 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 हम्म. हां, सेकंडमध्ये फरक पडतोय नाही. हम्म. हम्म. हम्म.
खरं सेन्सरमध्ये असं नाही, बैल तिथून सुटली की कळणार, इथं बैल तोडून गेली की कळणार, टायमिंग परफेक्ट कळणार, एवढंच आहे.
हम्म. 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 बरोबर बरोबर. मग त्या दोरीवरती असते का सेन्सरचं ते?
हां, दोरीवर सेन्सर दोरीवर असते, स्क्रीनवर तुम्हाला टायमिंग परफेक्ट दिसणार, म्हणजे कुणाचं काही ऑप्शन येणार नाही, काही नाही असं आहे.
त्यात ते आता घेणार आहे काय?
हो, आता या 4-5 दिवसात येईल, जसं काल सगळी मिटिंग बसून सगळ्या ह्या पुढच्या ह्या मैदानाला होईल बहुतेक ते येणार ते.
म्हणजे ह्या मैदानाला आपण वापरणार आहे ते. बरं आहे, बरं आहे. किती बक्षीस साधारण असते?
बक्षीस 15,000, 20,000, कधी कधी टू व्हीलर 51,000 अशी बक्षीस असतात.
हम्म. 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 हम्म.
10,000पासून खाली असतात, 20-25 हजारपासून खाली असतात.
हम्म. आता हे तालुक्यात आपल्या आजरा तालुक्यात किती आहेत मैदान?
जो आता आजरा तालुक्यात तशी म्हटलं आपल्या इथं 6 मैदान आहेत अशी.
हां.
हे पोळगावात एक आहे, औंढीत आहे, जेऊरमध्ये आहे, बोलकीवाडीत आहे, दाभिलमध्ये आहे, अशी मैदानं आहेत इथं.
हम्म. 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 हम्म.
असले सगळे ट्रॅक केले आहेत.
अच्छा.
बैल जरा बघ.
तर प्रेक्षक तरी तुमच्या अंदाजाने इथं किती येतात?
प्रेक्षक ज्यावेळेला
एका गुट्टाच्या मैदानात प्रेक्षक तरी अंदाजे किती येतात?
कमीत कमी 1000, 1500, 2000 प्रेक्षक असते.
हो ना.
होय.
आला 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 आला. ए, वाट वांड वांड वांड. कसला हार्ड विषय ब्रो. आत्ता व्यवस्थित झालं थोडं.
आणि हा पूर्वीपासून खेळ चाललेला आहे. कमीत कमी मला वाटते एक 60-70 वर्ष झाले असेल हा खेळ चालू आहे.
हां, होय काय?
होय.
बरं, आपल्याला चांगली माहिती भेटलेली आहे आणि आपण मैदान जेव्हा असेल त्यावेळेला आपण येऊन इथं व्हिडिओ करूया, काय प्रॉब्लेम नाही.
होय, ठीक आहे, चालते, या की. ओके, चालतंय.
चला.
ओके.